नमस्कार, आज आहे रविवार, नवरात्रातली सहावी माळ. सकाळी सकाळी छान अशी आरती झालेली आहे. घरामध्ये प्रसन्न असे वातावरण आहे. इतरांचा आराम आणि आपल्याला भरपूर असे काम असं हे रविवारच्या दिवशी होत असतं. पण कामाची अगदी टाईम टू टाईम करण्याची धावपळ नाही, त्यामुळे म्हटलं चला हे सुद्धा काम करायला घेऊया. एवढं भांडं भरून साय साठली की लगेचच मी त्याचे तूप हे करायला घेत असते. आणि आता हाताने एवढे घुसळत बसण्यापेक्षा मी मिक्सरचा इथे वापर करत असते. मिक्सरमध्ये अशी साय घातली की मस्तपैकी फिरवलं का लगेचच त्यामधून लोणी बाहेर येते. अगदी शॉर्टकट असं हा पर्याय आहे. तुम्ही जर करत नसतील तर नक्कीच असं मिक्सरचा वापर करून लोणी हे काढून बघा. आणि आता मी इथे अजून एक ट्रिक वापरणार आहे, ते म्हणजे आता हे जे लोणी आहे तर ते अगदी जास्त प्रमाणात निघावे यासाठी आता मी यामध्ये एक ग्लास ठेवणार आहे आणि त्या ग्लासामध्ये थोडेसे पाणी घालणार आहे. आणि हे जे भांडं आहे तर ते फ्रीजमध्ये साधारणतः 5 ते 6 तासासाठी ठेवून देणार आहे. म्हणजे सर्व जे लोणी आहे तर ते छान असे घट्ट होईल आणि आपल्याला भरपूर असे लोणी इथे मिळेल. आता तुम्ही बघू शकता छान घट्ट असे लोणी झालेले आहे. तर यातले जे एक्स्ट्राचे पाणी म्हणजे जे ताक आहे तर ते मी असे हे काढून घेत आहे. चाळणीवर असं आपण जर ताक काढले तर एक्स्ट्राचे जे लोणी आहे तर ते वाया जात नाही, ते चाळणीवरच राहते. आता 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित आपण हे लोणी धुवून घ्यायचे आहे. म्हणजे यामध्ये जर काही आंबट वास वगैरे असेल तर तो पूर्णपणे निघून जातो. आता तुम्ही हाताने धुवा किंवा चमच्याने हलवून धुवा, कसंही केलं तरीसुद्धा चालणार. आणि मस्तपैकी भरपूर असे इथे लोणी मला मिळालेले आहे. आधीच्याच पद्धतीने ताक मी चाळणीने चाळून असे काढून घेतले आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि नंतर आवश्यकतेनुसार गॅसची फ्लेम कमी अधिक करून मस्त असे तूप हे तयार करून घेतलेले आहे. आता दुसऱ्या बाजूला तुम्हाला दाखवते की आपण यामधले जे लोणी काढले तर त्यानंतर हे ताक अशा पद्धतीने तयार झालेले आहे, ज्यामध्ये अजिबातच लोणी हे शिल्लक नाही. म्हणजे आपले लोणी जे आहे ते वाया जात नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. आणि यापासून जसे लोणी जास्त मिळते तसेच त्याचे तूपही भरपूर असे निघालेले आहे. तूप छान असे रवेदार इथे निघालेले आहे आणि थंड झाल्यामुळे हे अशा पद्धतीचे दिसते आहे. आता इथे नवरात्र होती म्हणून मला बऱ्याच दिवसापासून करायचे होते ते म्हणजे कमळासन. तर इथे तुम्ही बघू शकतात असे हे कमळासन मी केलेले आहे आणि खूप सुंदर असे कमळासन झालेले आहे. तर इथे मी तुम्हाला घटस्थापनेचा पहिल्या दिवशीचा फोटो दाखवते. तुम्ही बघू शकतात कमळासन ठेवून घट किती सुंदर दिसत आहेत ना. आणि हे माझ्या मुलीने केलेले नवरात्रीचे पेंटिंग आहे. आता आजची सहावी माळ आहे तर तुम्ही बघू शकता धन छान उगवलेले आहे. आणि आजचा फराळाचा मेनू म्हणजे गूळ घालून रताळ्याच्या चकत्या केल्या होत्या, साबुदाणा वडा आणि चटणी. आता साबुदाणा वडा हा सगळ्यांचाच आवडीचा होता. रविवारचा दिवस म्हणजे काय, उपास करणाऱ्यांसाठी हाच मेनू आणि उपास न करणाऱ्यांसाठी सुद्धा हाच मेनू होता. त्यामुळे मी वेगळा असा काही स्वयंपाक केलेला नव्हता. सर्वांसाठी हाच मेनू होता आणि सगळ्यांनी आवडीने हा मेनू एन्जॉय केला. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.